तर हे काय, गुड मॉर्निंग. आता वाजले सकाळचे 6. आता जायचं आपल्याला अकॅडमीला. फ्रेश होतो आणि निघतो. मी आलो पृथ्वीराजला घ्यायला. मला म्हणलं आवरलं ये, आणि त्याचं काहीच आवरलं नाही. आता ब्रश करत होता. आता आलो आपण अकॅडमीजवळ. आता पृथ्वीराजला कॉलेजला सोडणार, मग जाणार आपण अकॅडमीत. आता आहे हडपसरमध्ये. आता चाललो याच्या कॉलेजकडं. सकाळ सकाळ सुद्धा माणसं कुठं जातात काय माहित, लय ट्रॉफिक होते सकाळ सकाळ सुद्धा. माझ्या पृथ्वीराजला एक गाडी येत नाही नीट, चालत आहे कशी पण. आता चाललोय घरी. अकॅडमी सुटली आणि पृथ्वीराजचं कॉलेज पण सुटलेलं, म्हणून त्याला पण उचलला, गाडीवर टाकला. त्याला घरी घेऊन चाललोय. त्याला घरी सोडणार, घरी जाणार. टाइम भेटला तर झोपणार, नाही तर नाही. बघू आजचं नियोजन काय होतं, कुठं जायचंय कुठं नाही. घरी जातच होतो, नंतर विचार आला की असं कापलेलं बरं आहे, नंतर अकॅडमीत नाही चालत, म्हणून आलं कटिंग करायला पृथ्वीराजांनी. माझ्यामुळे तो पण करणार आता. केस लय वाढलं आज, लयच वाढलं. याचे नाही वाढलं,
आता माझे नाही तर वाढले तरी कटिंग करणार.
माझे पांढरे पांढरे केस पण लय झालं. एवढे तेवढे कटिंग तर झाले आता आपले. कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. फक्त एवढंच कापलंय वरचे, थोडंसंच कापलंय वरचे. कशी वाटते आपल्याला? पृथ्वीराजने पण केली. याने बघा कसली चुत्त्याने गेले. आले पृथ्वीराजला घरी सोडाय, आता सोडतो त्याला. जायचं आपल्याला घरी. घरी जाऊन एक आंघोळ करतो. केस आहेत सगळे तोंडावर बिंडावर, इथं पण केस आहेत. तर मोबाईलच्या कॅमेरावर सुद्धा एक केस आहे. आता घरी आलोय, आता आंघोळ ते करतो. केस आहे सगळे तोंडावर, पाणी ठेवलंय तापाय. आता आलोय आपण मेगा सेंटरला. अनिल भाऊ गाडी लावतोय. आपल्याला जायचं आता वर आपल्या ऑफिसला. आज उशीर झाला जरा यायला. काल रात्री ते एक बॅनर लावलाय, आता एक लावायचं. आलाय आता ऑफिसमध्ये. तेव्हा एक काल हे बॅनर लावलाय, इथं वर एक लावलाय, हे एक लावलाय, हे दोन.
आणि एक फ्रेम, एक महाराजांची लावलाय. आपल्या ऑफिसची पूजा 8 तारखेला आहे. मग आतापासून जरा साफसफाई करायची, सगळं काम करून घ्यायचं, म्हणजे त्या दिवशी प्रॉब्लेम नको व्हायला उगाच. आता आम्ही आलोय वडापाव खायला हॉटेलमध्ये.
भाऊ शपथ देणार नाही मी.
डब्बा काय नाही आणला.
आपण शब्द तर शब्द बघ.
तर चाललोय आपण ऑफिस बंद करून कुठं बाहेर जायचंय. आता वाजले 6:30, तर चाललोय आपण घरी.
ਚੜ੍ਹਦੀ ਵਰੇ ਸਟਿੱਕਰ ਹੁੰਦੀ ਰਾਖਨੀ, ਜੋ ਉਂਗਲਾਂ ਤੇ ਝਾੜੀ ਫਿਰਦੀ ਜਵਾਕ ਨੀ, ਆਉ ਮਾੜੀ ਘਾਟ ਹੁੰਦੀ ਦਾ ਪਤਾ ਨਹੀਂ ਲੱਗਣਾ। ਹਉ ਡਰਾਈਵਰਾਂ ਦੇ ਨਾਲ ਨਾ ਤੂੰ ਖੇਡਦਾ ਕਰੋ।
आता आम्ही चाललोय फ्रेम पाण्यात सोडाय. ऑफिसमध्ये होते पहिलं जे होतं का त्याचं. नदीत चाललोय, नदीत आता संध्याकाळी. आता वाजलेत 8. आता आलोय नदीवर. भाऊ इथं विषय वेगळाच आहे,
आहे की. हॅलो.
तिथे विषय वेगळाच होता.
सोडा, चुकलं म्हणून सोडा आणि द्या पाण्यात सोडून.
नाही रे, नाही आला फोन. आला असता तुला लगेच सांगितलं असतं. फोन नाही आला. हे नाही काय बोलला, चाललोय घरी.
मोबाईल टाकशी नाही.
हडपसरला गेलो तो.
झालं आपलं काम, चला वापस.
हम्म.
सकाळी आपण कटिंग केली, आता हे दोघं जण करणार आहेत वाटतं. मी पण आताच केले असते तर बरं झालं आता यांच्या सोबतच. आता यांची हे करणार, आता मी बघत बसणार यांच्याकडे. दोघांनी कटिंग केली, मी सकाळीच केले. कसलं चिकना दिसतंय, चिकना डायरेक्ट. त्याचं तर काही नाही बाबा, ते तर नुसतं चिकनाच आहे. नुसतं मोठी गाडी लावली घरी. आता चाललोय पेट्रोल आणायला. आपल्या घरच्या गाडीतलं पेट्रोल संपलंय.
अयो अयो अयो, सॉरी भाऊ, सॉरी सॉरी.
अशी गाडी चालवल्यामुळे पण हल्ला.
परत परत नाही भाऊ, परत सॉरी भाऊ, सॉरी सॉरी.
अशी गाडी चालवायची नाही.
परत नाही, परत नाही चालवत.
पी बाई किती प्यायचं ते. आता पेट्रोल टाकले, आता सकाळी घेऊन जायला म्हणजे मोकळं. आता आपलं जेवण ते सगळं झालेलं आहे. आता करायचं आपल्याला व्लॉग एडिट. तर आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Good night, bye.